हे शेवटचं नेतृत्व असतंय. लढणारे झुंजार कार्यकर्ते वळका, वरवरच्या भूलभुलयामध्ये जाऊ नका. आज जर तुम्ही सतर्क झालात, तहसील पुढे बसलोय ना तर विचारलं असतं विधानसभेला काय रेट चालला, चालला का नाही? लई हजार, दीड हजार, दोन हजार रेट. मत विकले, मत विकले म्हणून काय झालं? आज देशामध्ये ही अवस्था आली. फक्त मत विकू नका, आपले माणसं वळका. या ठिकाणी न्याय चुकत तुमच्याशिवाय आल्याशिवाय राहणार नाही, एवढं ताय तगडा असणार या ठिकाणी आपल्याला हे दिलं. आणि म्हणून पोलीस बांधवांना आमची मागणी आहे की हा मुद्दा आता करमाळचा राहिलेला नाही, आतापासून हा मुद्दा महाराष्ट्राचा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काही तासात ते गेलंय कुठं जामीन करायला, त्याला जामीन होऊ देऊ नका. जिथं असेल तिथं धरून आणा आणि आमच्या भगिनीला त्या ठिकाणी वाचवा. उद्या तिच्या जीवाला जर काही झालं तर उभ्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आंबेडकरी समाज रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतोय. आणि म्हणून अॅट्रॉसिटी वाचवण्याचा हा लढा करमाळमधून सुरू झालाय आणि अॅट्रॉसिटी बचावचं हे आंदोलन आता करमाळ पुरतं राहणार नाही, तर याचा वनवा महाराष्ट्रात पेटल्याशिवाय राहणार नाही. अॅट्रॉसिटी मध्ये अॅट्रॉसिटी मध्ये क्रॉस केस दाखल झाली नाही पाहिजे. अॅट्रॉसिटी मध्ये नोटीस नोटीसच्या बळावर सोडण्यात आलं नाही पाहिजे. अॅट्रॉसिटी मध्ये जामीन होता कामा नये. हे सगळे मुद्दे घेऊन आम्ही लढणार आहेत. माग मी खामगावला गेलतो, तिथला एक आमदार माहिती आहे तुम्हाला, खांब टाकल्या भांग पडतो बुलढाण्याचा. एक केस झाली अॅट्रॉसिटीची, तिथं जाऊन म्हणला की मी दहा हजार फौज आणली आणि अॅट्रॉसिटी झाली की दहा हजार लोक जा आणि त्यांच्यावरच क्रॉस केस करा. या फाकड्याने त्याला सांगितलं, दुसऱ्या तासालाच हजारो तरुण घेऊन तिथंच गेलो आणि सांगितलं, जर गांडीत दम असेल तर गावात इशारा द्यायचा नाही, मुंबईच्या आझाद मैदानात दहा हजार काय लाखान फक्त पाचशे मार घेऊन येतो, पाचशे मार.
तेव्हापासून तेव्हापासून ते आतापर्यंत गडी अॅट्रॉसिटी बोललाच नाही. अरे आमचा स्टाईल लय वेगळी म्हणावं राव, आम्ही आम्हाला त्या मार्गावर नका जाऊ देऊ. आम्ही शिकतोय, आम्हाला शिकू द्या, जगतोय जगू द्या, आम्हाला रोखू नका. म्हणून या आंदोलनाचा काय नाव आहे? हलगी नाद आंदोलन. वाजवणारे एकदम जोरात होते. आमचा डाण्या वागतो उई भुई, त्याला व्हायरलच करून टाकतो महाराष्ट्रात मी. नागेश दादा म्हणते काय पंचायत केली बाबा तुम्ही, ते तर आता माझं बी ऐका नाही. जबरदस्त आंदोलन झालंय. हा फक्त हलगी नाद आंदोलन होतं. जर लवकर भूमिका घेतली नाही तर सव्वीस नोव्हेंबरला या निळ्या वादळामध्ये हा दीपक केदार पुन्हा आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा देतो. आणि या आंदोलनाच्या सर्व मागण्या तात्काळ मान्य कराव्यात असं असणारं प्रशासनाला आवाहन करून उन्हात तुम्ही बसलात त्याबद्दल तुम्हा सर्वांना जय भीम करून थांब.